प्रत्येक शतकात जसे एक संकट आले होते, तसेच ह्या 21व्या शतकात देखील एक खूप मोठं संकट आलं, ते म्हणजे कोरोनाचं संकट. कोरोना महामारीमुळे संपूर्ण जग थांबलं. कोणीही काहीच हालचाल करू शकत नव्हते. कोरोना पिरियडमध्ये सर्व काही बंद पडले होते आणि देशाची अर्थव्यवस्था अक्षरशः मोडकळीस आली होती. पण आपण डिजिटल युगात असल्यामुळे त्याचा खूप फायदा आपल्याला झाला. जसे की वॅक्सिनेशन आपल्याला वेळेवर भेटले आणि खूप लोकांचे प्राण वाचले आणि त्यात लॉजिस्टिकचा सर्वात मोठा वाटा होता. कसा काय? तो म्हणजे डिजिटलायझेशनमुळे कोविड वॅक्सिन आपल्याला आपण इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट करू शकलो. तसेच फार्मा कंपन्यांनी N95 mask देखील इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट केले. कोरोना काळ हा तर खूप भयानक होताच, पण आपण डिजिटलायझेशनमुळे त्यावर लवकर मात करू शकलो.